Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
jath येथील बाळकृष्ण गॅस एजन्सीच्या बातमीने jath शहरात खळबळ उडाली असून S B N मराठीकडे अनेक तक्रारींचा ओघ वाढत आहे. मात्र अजूनही gas सिलेंडरची विक्री उघड्यावरच होताना दिसत आहे. jath येथील विद्यानगर येथे सुरू असलेल्या बाळकृष्ण गॅस एजन्सीचे वृत्त S B N मध्ये प्रसिद्ध होताच आज दिवसभर jath शहरात एकच खळबळ उडाली. अनेकांनी एस बी एनच्या प्रतिनिधींकडे लेखी तक्रारी दिल्या आहेत. gas एजन्सीच्या माध्यमातून चौदा हजार कनेक्शन आहेत. एका gas कनेक्शनला सहाशे सत्त्याण्णव रुपयांची पावती देऊन सातशे रुपये घेतले जातात, तर काही कनेक्शन धारकांकडून सर्व्हिस चार्जच्या नावाखाली दहा रुपये घेतले जातात. महिन्याकाठी पन्नास हजार रुपयांचा गफला होतोय, याची चौकशी करावी अशी मागणी अनेक नागरिकांनी आज केली आहे. एस बी एनचे वृत्त येऊनही आज दिवसभर विद्यानगर येथे उघड्यावरच दिवसभर सिलेंडरची विक्री सुरू होती. jath येथे विद्यानगर येथे बाळकृष्ण गॅस एजन्सी आहे. या एजन्सीच्या माध्यमातून jath शहरात गेल्या अनेक वर्षांपासून याचा पुरवठा होतो. कमी वजनाचा gas देणे, सर्व्हिसच्या नावाखाली ग्राहकांकडून जादा पैसे घेणे, एखादा गॅसधारक खराब gas बदली करण्यासाठी गेल्यानंतर त्याला उद्धटपणाची वागणूक देणे असे प्रकार वारंवार घडत असताना कालच पुरवठा अधिकाऱ्यांनी सूचना दिल्याही असतानाही gas सिलेंडरची उघड्यावरच विक्री करण्यात आली. S B N Marathi वृत्तवाहिनीला बातमी प्रसारित होऊ नये म्हणून अनेकांकडून प्रतिनिधींवर दबाव आणण्याचाही प्रयत्न केला. सडेतोड व पारदर्शक बातम्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या आपल्या S B N news चॅनलने gas विक्रीचा पोलखोल केल्याने अनेक गॅसधारकांनी समाधान व्यक्त केलं आहे. Somning Koli, S B N Marathi, Jat.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.